तर ओंकार, अरे मुलगी असं काय जवळ घेतला गेला.
अरे तसं नाही रे.
हा. कोण म्हणलं तुला करंट? कसं काय रे?
तसं काय म्हणजे?
तुला असं जवळ घेतलं बाबा, भाई होतो आपला भाई. मग भाई काय म्हणतोस? अरे काय? काय? तर आम्ही अथांग प्रयत्नानंतर आम्ही हे रीलवर बघून अशा पद्धतीनं आम्ही हे असं चिकटवलेलं आहे, पण ते सारखं सारखं निघायला लागले. आता याने काय हा काय करायला गम हे धर लाव, बघू कसं लावतोस. आता हे सगळं बाकीचं मी लावलेलं आहे. आता हे पडलेलं फक्त हा लावायला. इथं सगळं जे क्रेडिट आहे ते मला जायला पाहिजे, याला नाही. कारण हा याला जायला पाहिजे कारण आयडिया याची होती, पण आयडिया पण याची नव्हती, आयडिया ही रीलवरची होती. त्यामुळे जे ज्यानं रील केलं त्याला हे क्रेडिट जायला पाहिजे. सो त्या रीलवाल्यासाठी thank you. तर इकडं आहे आमचा पवन ऐवळे. सध्या वामकुक्षीकडे तो प्रस्थान करतोय. दुपारी आता दीड वाजले आहेत.
वामकुक्षी.
वामकुक्षीकडे तो आता जात आहे. उशी हातात घेतलाय आणि हा इकडे जाऊन वामकुक्षी. मस्त दरवाजा ओपन केला. लाईट नाही आज, त्यामुळं आता जरा वारं यायला पाहिजे म्हणून दरवाजा ओपन केलाय. आणि आता हा झोपून टाकणार आहे. आणि आम्ही इकडे आता अजून दिवाळीची बारीक बारीक तयारी करणार आहे. तयारी बघा काय काय करते ते बघा आणि कसं वाटलं ते सांगा. ओके, हे व्हिडिओमध्ये पाहिजे मला फुग फुग.
नको नको.
काय यार, फुगा फुगव लवकर, बघू कसा फुगवतो. अरे मी व्हिडिओ करताना बरोबर बंद केलास तू का रे?
ऐसे फुगवताना
अरे यात काय एवढं फुगा फुगवताना कधी कोण बघत नाही तुला?
मी कधी फुगाच फुगवला नाही.
मग काय फुगवलंस?
तुझं काय मत आहे?
मी तेच तुला विचारतो, काय फुगवलंस?
ब्लॉग बंद कर, नंतर हे कर, आता नको.
नंतर हे करू
फुगवून झाल्यानंतर ते कट करता नाही कर, फुगवताना नको.
का?
नको
अरे फुगवताना सगळं आलं पाहिजे. तू काय काय फुगवलास, काय काय कट केलास, काय काय लावलास
नको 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 नको.
का रे? बोल. फुगा फायनली फुगवलेला आहे, पण एवढा फुगा आपल्याला नको आहे, अजून मोठा पाहिजे आहे. सो अजून फुगव. हा हा अजून जरा फुगा फाटतं की ना, फुटला की भावा संपला विषय तुझा. फुगा अजून. आत कोण नाही.
छोट्या होय, कुठे आहे? ये छोट्या, काय छोट्या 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 छोट्या, कॅमेरा बघ, कॅमेरा बघ, एक इकडे इकडे इकडे, अरे कॅमेरा बघ. अरे पप्पी, फुग्याची पप्पी आगाव झाला ना छोट्या, पप्पी घेतोय. फुगवलास काय?
फुगवलं की
आता एवढं पास झालं आहे ना, ओकेच.
काय झालंय?
तर या पोराला म्हणजेच वामकुक्षीत गेलेल्या वामकुक्षीला आम्ही उठवलेला आहे. त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे की आम्हाला पाहिजे टिश्यू पेपर, आणि टिश्यू पेपर कुठे ठेवला आहे हे फक्त पवनला माहीत आहे. सो त्याला टिश्यू पेपर कुठे आहे बघ म्हटले आणि तो शोधतोय. सापडले की सांगा आम्हाला. आणि तो फुगा केवढा फुगवलास? एवढा? वा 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 वा, म्हणजे तुला फुगवता येते काय का असं ना.
काय फुगवता येते?
फुगा आता हातात फुगाच आहे ना तुझ्या, का अजून काय?
टिश्यू पेपर सापडला का?
भावानं नवीन ॲप्लिकेशन कुठलं घेतलं आहे? काय नाव आहे ॲप्लिकेशन सुद्धा?
फोनपे
M T fam पे ॲप्लिकेशन घेतलं, त्यावरनं आपल्याला ऑनलाईन पे करता येतं.
PhonePe
टिश्यू पेपर आता घरात नाही आहे म्हटल्यावर आता हा बाहेरून आणायला चालला आहे. ऑनलाईन पैसे घेतो. किती रुपये?
पचास तोला.
पचास तोला. वा वा वा, काय बोललास रे, पचास तोला.
पैसे आले. हं.
हम्म.
आहे आहे. दोन रुपये जास्त आले.
आले काय? हम्म. जाऊन घेऊन ये. हम्म?
वीस रुपयाला आहे का ना? का पन्नास रुपयाला मारलंस?
हो, असू दे, काहीतरी पण थोडा.
गाडीच केली का तुझी?
पन्नास रुपये वरचे delivery charges,
Home delivery.
Home delivery. हे जाऊन ये. पाणी आणि गम हे असं केलेलं आहे मिक्स. आणि हा घेतला फुगा, फुगा हा. तर हे फुग्यावर पहिला लावायचं, चुकून फुटला वगैरे तर घाबरू नका, मी घाबरतो. असं हे लावायचं. ॲक्च्युली हे पण आम्ही रीलवरच बघितलेलं आहे, रीलवर बघूनच आम्ही हे करायलोय. बघूया किती सक्सेसफुल होते, किती अनसक्सेसफुल होते. अपेक्षा आहे की सक्सेसफुलच व्हायला पाहिजे, बघ नाही. हे असं लावायचं, पण हे असंच चिकटवत ना. त्या व्हिडिओत दाखवलं नाही का रे कसं चिकटवायचं ते?
नाही दाखवलं, हे असंच दाखवले.
असं
येऊन काय उपयोग नाही, वर गेलो म्हणूनच गेलो.
ऊन गेलं <laughs> काय
होय.
कुठलं कुणाच तोंड बघितलं तुम्ही?
मारता.
सकाळ उठलं उठलं माझं तोंड बघितलं होतं रशात.
हा म्हणून तसं झालं रे,
हम्म.
काय मारता. छे, असं सर आता खाली फॅन खाली फॅन न वाळवा.
ते आता फॅनच वाळवलं पाहिजे.
आता तू वर गेलास की ऊन जाते. <laughs> सकाळ सकाळपारी कुठलं काय स्वतःच तोंड बघितलं म्हणून.
होती.
म्हणजे बिना आंघोळीचं बघितलंस काय?
हा, बिना आंघोळीचंच फक्त.
हा हा मग ठीक आहे, मग बरोबर आहे. आंघोळ करून असंच बघायचं तू, इथून पुढे लक्षात ठेव. तर चला आपण आपलं काम करूया पहिला.
हो.
टिश्यू पेपर लगा रहे तो इसके बाद हम क्या करेंगे ऐसा. अरे देवा, ये क्या हुआ?
फटाकड्याची माळ.
आंख में पानी आ गया, गमछा भी बुझ गया. ये क्या होता है डायलॉग? गमछा भी बुझ गया,
वेगळा अर्थ निघतोय.
हे हे प्रभू, हे हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ?
बुझ गया, ये क्या हुआ? आंख में पानी.
हे यार काय करू, असं हातात धरून बसू हे.
बस धरून त्यात काय वाळ पण थांब की आता तू वर गेलास की ऊन नसतंय. आता काय करतोस मग? तुला तो एकच उपाय आहे.
हो, तू वर घेऊन जा.
नको बाबा, नको कुठं तर
त्याला वाम कुक्षीत जायचं आहे. वाम
उन्हानं कुठं तर ते फुटलं बिटलं काय करतोस?
कुठं? वाम वाम
वाम कुक्षी म्हण बरं, म्हण बरं,
वाम
हा? म्हण की म्हण.
वाम.
तू पहिला हास रे, तू पहिला हास आणि म्हण म्हण. हा, वाम कुक्षी म्हण. तसं ते कापडामध्ये गुंडाळतात ना, तसं गुंडाळायला.
होम मिनिस्टर.
ती आली आमची mummy.
Home minister.
Home minister कोण आले बा? Home minister.
Camera तिकडे फिरव.
अजून झाला नाही.
Home minister,
home minister किती वेळ लावताय आकाश कंदील करायला?
home minister.
Home minister. एक माझी झोप झाली. Home minister.
काय केलंस तू वरती जाऊन?
चिटको चिटको
हम्म?
चिटको चिटको.
चिकटवा चिकटवी बर.
काय चिटकवलंस?
कशाने चिकटवलंस? कशाने चिकटवलं असते?
एम सी.
आमसूल.
हा, आमसूल. आमसूल घेतला, मिक्स केला आणि चिकटवला.
हम्म. हम्म.
पण कसं दिसतंय? एक वर एक खाली, असं फुगा असा असं असं. चुकीचा अर्थ काढू नये कृपया. फुगे वर आणले. हा माझा फुगा आहे, हा तुझा फुगा बघ. पापू तर निघाले, फुग्यात निघाले. पा- पा-
आयुष्यात पापून तर निघाला.
काय म्हणलास तू? आयुष्याचं पापुद्र निघाले ह्याच्या, ह्याचं काय घेऊन बसला असं म्हणतोय हा. एवढा वैताग असतो आयुष्याला. आयुष्य खूप सुंदर आहे या फुग्यासारखं.
<laughs>
वा वा.
करून दाखवत होतो, पण व्यवस्थित परफेक्ट ऍक्टिंग मला जमली नाही.
पवनची ऍक्टिंग होय ना, जमते रे. ऍक्टिंग म्हणजे काय असतं रे, काही अवघड नसतं. समोर जे घडते ते बघा. केला बाबा याने टाकला खाली फुगा. कसा व्हायचं रे आपला आकाशकंदील असं टाकल्यावर? त्याला बघ काहीतरी चिकटलं ते. एवढा का वैतागला? चांगलं झालं की रे.
चांगलं झालेलं आहे. फक्त ते जरा ड्राय होऊ दे, वाळू दे जरा.
तर नंतर ते पिन लावून फोडताना मजा येणार आहे त्याला, है ना? हम्म. तर ओंकार, अरे मुलगी असं काय जवळ घेतला गेला गेलंस.
अरे तसं नाही रे.
हा तेच म्हणलं तुला करंट कसं काय रे,
हा ते तसं काय म्हणजे?
तुला असं जवळ घेतलं बाबा, भाई येतो आपला भाई.
हा
मग भाई काय म्हणतोस? अरे काय काय झालं
काय ना सर,
काय झालं काय काही झालेलं नाही.
त्याचा व्हिडिओ कर.
त्याला जवळ घेतलं आणि इथं असं काहीतरी अडकलं तर बाय. आणि आणि मी असं असं केलं, उठून गेला. काय याचा अर्थ?
काय म्हणतात त्याचं काय अडकलं होतं
म्हणजे इथं रे त्यांना सांगितलं, मी कॅमेरा सांगितलं कुठं काय अडकलं होतं. चुकीच्या ठिकाणी काय नेऊ.
असं डबल म्हणून तुझ्या भाषेत बोलत जाऊ नकोस.
हा
डबल म्हणून बोलत जाऊ नकोस.
नाही, मी असलं डबल मिनिंग बोलत नाही बाबा. माझा इंटेन्शन तो नसतोच. आता पण तुला मी जवळ घेतलं ते काहीतरी अडकलं तोंडात, असं असं केलं तू उठून गेलास, पळून गेलास तू.
तर विषय काय?
पाय दाबायचं सुरू आहे इकडं. भावाचा फुगा फुगवून, आपला फुगा फुगवून नाही
भावाचाच फुगा फुगो.
तर हे वाळे का बघायला आलाय.
हा ते अंगठ्यात करी त्यांनी.
आणि इकडं आम्ही हे कटिंग केलेलं आहे, इथं असं ही ठेवलेलं आहे. आणि पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या अजून करायच्या आहेत.
हे मायवा.
तिकडे तो अजून वाम कुक्षीमध्ये हरवलेला आहे. त्याला उठून दूध आण म्हणायचं आहे, कारण चहाची तलब झालेली आहे आम्हाला खूप जास्त. मस्त.
ए पिल्लू.
हा पिल्लू हा.
हो.
हम्म.
ए पिल्लू, जाऊन दुधाला चहा करतो जावा.
कडा रांगोळी फुलमाती अंगणी आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, दिवाळी, आली दिवाळी. घरे.
दारी तर हा हा बरोबर चंद्र. तर आता आम्ही हे केलेला आकाशकंदील अजून रफ आहे, अं, हे वाळायला ठेवलेलं आहे आम्ही इथं.
चंद्र अडकवले आम्ही.
आता हे वाळले की आम्ही मस्तपैकी आकाशकंदील करणार आहे. हा आकाशकंदील इथला आहे, ह्याचा खाली नेला आहे हावऱ्यानं. तर हा आता जाऊन आवरलाय, कारण आम्ही जाणार आहोत
आवरायला मग आता गावात गणपती मंदिरात जायचं म्हणजे आवरलं पाहिजेच नाही का?
नाही का? हा हो, आवरायला पाहिजे. आणि मी पण आवरलोय. तर जाणार आहोत आम्ही गावात गणपती मंदिरला. आणि आवरत असतानाच बाहेर धो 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 पाऊस आलेला आहे, म्हणजे जोरात पाऊस झालेला आहे. आणि आता आम्ही आवरून तरी चाललोय गावातल्या गणपतीला.